नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आषाढी एकादशी निमित्त आज आपण उपवासाचे मोदक कसे बनवायचे हे पाहणार आहोत. हे मोदक तुम्ही प्रत्येक उपवासाला बनवू शकतात. अगदी सोपी व सरळ रेसिपी आहे. जसे आपण उकडीचे मोदक बनवतो तशीच सेम प्रोसेस आहे. फक्त इकडे आपण तांदळाच्या पिठाच्या जागी भगरच्या पिठाचा व साबुदाण्याच्या पिठाचा उपयोग करणार आहोत. रेसिपी अगदी सोपी व सरळ आहेत. तुम्हाला ही रेसिपी करायला खूप आवडेल. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री, इकडे मी एक वाटी साबुदाणे भाजून घेतले आहेत. साबुदाणे भाजून झाल्यानंतर मी एक वाटी भगरही भाजून घेतली आहे. भगर व साबुदाणे भाजून झाल्यानंतर आपण त्याची मिक्सरमध्ये बारीक पिठासारखं वाटून घेणार आहोत. पीठ वाटून झाल्यानंतर आता आपण उकळीच्या मोदकासाठी लागणारं पीठ तयार करूयात. त्यासाठी मी एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून व चवीनुसार मीठ टाकून ते व्यवस्थित उकळून घेतले आहे. पाणी हे व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये एक वाटी भगरचं पीठ व अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ टाकून ते व्यवस्थित उकळून घेणार आहोत. जसे आपण तांदळाच्या उकडीचे मोदक बनवतो त्यासाठी आपण जसे पीठ तयार करतो सेम त्याच पद्धतीत आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. पीठ हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचे मोदक हे व्यवस्थित बनतील. आता आपण हे 10 ते 15 मिनटं वाफवून घेऊयात. तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं पीठ वाफवून तयार आहे. आता आपण ते पीठ एका प्लेटमध्ये काढून हाताने व्यवस्थित मळून घेणार आहोत. हात हा ओला ठेवायचा आहे, जेणेकरून पीठ हाताला चिपकणार नाही. आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण त्यामध्ये लागणारं सारण बघूया. त्यासाठी मी इथे ओलं नारळ किसून घेतलं आहे व एक वाटी गूळ घेतला आहे. एका कढईमध्ये मी एक चमचे तूप टाकून त्यामध्ये किसलेलं नारळ व गूळ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. 5 ते 7 मिनटं मी हे सारण शिजवणार आहे. जसे आपण मोदकाचे सारण बनवतो सेम त्याच पद्धतीत आपल्याला हे सारण देखील बनवायचं आहे. सारण बनवून झाल्यानंतर मी त्याच्यावरून एक चमचे वेलचीपूड टाकलेली आहे, जेणेकरून मोदकाला एक चांगली चव येईल. वेलचीपूड टाकून झाल्यानंतर ते सारणमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं सारण बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. चला तर मोदक बनवायला घेऊयात. इकडे मी मोदक बनवण्यासाठी मोदकाच्या साच्याचा उपयोग केला आहे, जेणेकरून मोदक हे पटापट बनतील. मोदक बनवायला अगदी सोपे व सरळ आहे. जसे आपण तांदळाचे मोदक तयार झाल्यानंतर परत एकदा 5 ते 10 मिनटं वाफवतो, तसं आपल्याला या मोदकांना वाफवण्याची गरज नाही आहे. हे मोदक असेच खायला सुंदर लागतात व हे असेच तयार होतात. तुम्ही बघू शकतात मोदक किती सुंदर तयार झालेला आहे.
असेच आता मी सर्व मोदक एक एक करून तयार करते. खायला अगदी सुंदर छान लागणारे हे मोदक आहेत. तुम्ही हे मोदक प्रत्येक उपवासाला करू शकतात. जसं आता गौरी गणपती, नवरात्री असे उपवासाचे दिवस सुरू होणार आहेत, त्यामध्ये तुम्ही हे मोदक तयार करून खाऊ शकतात. सोपी व सरळ रेसिपी आहे, कमी सामग्रीमध्ये होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा जरूर ट्राय करा व कशी तुमची रेसिपी होते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.